पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर शहरातील दोन मुलींच्या हत्येनंतर पीडित कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी राजगुरुनगर पोलीस स्टेशनबाहेर आंदोलन सुरू होतं. पीडित कुटुंब आणि आंदोलकांशी नीलम गोऱ्हेंनी संवाद केल्यानंतर आंदोलकांनी पीडित कुटुंबाशी केलेल्या मागण्या मान्य झाल्यानंतर अखेर आंदोलन मागे घेण्यात आलं. सातकरस्थळ ग्रामपंचायतीने पीडित कुटुंबाला घर, नोकरी आणि मुलांच्या शिक्षणाचे पालकत्व स्वीकारले आहे. आज दिवसभरामध्ये विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे, शिरूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांनी भेट देऊन आंदोलकांशी संवाद साधला. त्यानंतर हे आंदोलन मागं घेण्यात आलं. पाहूयात दिवसभरात नेमकं काय काय घडलं baymanus स्पेशलमध्ये.
आम्हाला नाही पाहिजे. हा, डेमोक्रेसीमध्ये आमचा पण अधिकार आहे ना. मॅडम, मी तुम्हाला तेच म्हणतोय, तीन दिवस झालं काय केलं राष्ट्रीय स्तरावर विमुक्त नाही. मग तीन दिवस काल आम्ही काल इथं काय तुमचे तुम्ही लवकर काय असेल तो निर्णय घ्या आणि मुख्यमंत्र्यांना
ताई, महाराष्ट्रातून तुम्ही आलेला आहे तर आम्हाला आम्ही तुमचे आभारी आहोत.
पूर्ण समाज येतोय आणि आजच सगळा समाज म्हणतोय की एकच दिवसाची मुदत दे मुख्यमंत्र्यांना. उद्यापासून तीनशे छप्पन्न तालुक्यांमध्ये जे समाज रस्त्यावर उतरल ना, कंट्रोल करून बसवलं सगळ्यांना शांततेत. आता त्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं होतं, दुसरा म्हणतोय की पोलीस स्टेशन पेटून टाकू, आरोपी आरोपी इथं कोण करणार जबाबदारी? मग मॅडम म्हणून तर आम्ही शांत बसलोय ना. आम्ही संविधानाला मानणारे लोक आहोत, शांततेप्रिय लोक आहोत, म्हणून तर आम्ही हे मान्य करतो ना. तुम्ही लवकरात लवकर काहीतरी ऍक्शन घ्या ना. तुमचं एक स्टेटचं डेलिगेशन या, तुम्ही पत्र नाही दिलं मुख्यमंत्री साहेबांनी, अजून स्टेटमेंट नाही, विधानसभेमध्ये अजून काही चर्चाच नाही, कसा प्रश्न सुटणार? इथले खासदार स्वतः इथं आले नाही, कशा प्रकारे प्रश्न?
अहो, रुपालीताईंनी यायला पाहिजे ना. आज महिला अध्यक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत त्या, तुम्ही आला हा हा आज हा आणि मग आज महाराष्ट्राच्या
मॅडम समाजामध्ये एक भावना काय झालं,
आज आमच्या आया बहिणी आहेत तुम्ही सगळ्या, आम्हाला आम्ही थोडासा विचार केला पाहिजे ना आम्ही पण.
समाजामध्ये समाजामध्ये एक भावना निर्माण झाली. वरिष्ठ जातीचा जर असता तर तुम्ही काय केलं असतं? काय केलं असतं? सगळं प्रशासन इथे येऊन काम करू शकलं असतं, अख्खं प्रशासन आलं असतं इथं.
जाळ पोळ केला असता, गाड्या जाळल्या असत्या.
इथं कोणी नाही.
कोपर्डीचं प्रकरण झालं, कोपर्डीचं प्रकरण झालं, सगळ्यांनी दखल घेतली. कल्याणचं
ताई एकाच घरामध्ये ताई दोन पोरी आहेत.
नाही, तिथं मोठे लोक होते ना, तिथं मोठे लोक होते, इथं गरीब लोक असल्यामुळे
मॅडम, आता आता कल्याणचं झालंय. नाही नाही, आता कल्याणचं झालंय.
ताई एकाच घरामध्ये दोन पोरी आहेत, अक्षरशः तिचं खालून फाडून टाकलं त्यांनी नालायकाने.
कुणी येईना.
त्याने आहे ना ड्रम मध्ये टाकलं.
काय म्हणजे हे किती दर्दनाक गोष्ट आहे म्हणजे.
थोडीशी पण दया नाही येत का मुख्यमंत्र्यांना? थोडस पण लक्ष नाही देता येत का? म्हणजे मतदानाच्या वेळेस साडेचार करोड वोट तुम्हाला दिलं भटक्या मुक्त तरी तुम्ही लक्ष द्यायला नाही म्हणल्यावर काय फायदा?
भटक्या विमुक्त जातींवरती अजिबात गव्हर्नमेंटचं किंवा सरकारचं लक्ष नाही, प्रशासनचं. कुठेही असल्या गोष्टी झाल्या तर त्याची दखल घेतली जात नाही.
समाज आता हाताबाहेर चाललाय आणि जर तीनशे छप्पन्न तालुक्यातनं समाज जर हाताबाहेर झाला तर खूपच बेकार परिस्थिती होईल.
नाही नाही आंदोलन होणार.
त्यामुळे तुम्हाला विनंती करतोय आम्ही, नावऱ्याच्या प्रकरणामध्ये सुद्धा त्या लेडीजला डोळे काढले, तिला न्याय नाही दिला. आजपर्यंत तुम्ही प्रशासनाने काय केलं तिच्यासाठी सांगा. रिपोर्ट सगळी पडली आहे, तुम्ही काहीच नाही दिलं तिच्या घरी. तिची पोरगी भिक्षा मागती, काहीच नाही केलं. हे पण प्रकरण तुम्ही तसंच करणार ना. परवा दिवशीच आता त्या इथं भोसरीमध्ये आपल्या समाजाच्या एका पोरीवर बलात्कार झाला, काय केलं काय ऍक्शन? काहीच नाही झालं.
अहो, गरीब समाज असला म्हणजे त्याच्यावर प्रशासन त्यांना दाब सोडून त्यांना कसं तरी हे प्रकरण जागी दाबायचा प्रयत्न करतो, पण असं असं आम्ही गरीब समाज जाणार कुठं?
अहो साधं प्रशासन सुद्धा त्यांच्या घरी याय नाही. मॅडम, मी तुम्हाला तीच रिक्वेस्ट करतोय, सगळ्यांना मी हँडल करतोय, सगळ्यांना शांततेने बसवतोय.
याला
तुम्ही लवकरात लवकर मुख्यमंत्री साहेबांना कळवा, पत्र काढा. या समाजाचा जर हा प्रश्न मिटवायचा असेल तर अशी एखादी समिती नेमा की आहे ना या समाजाला संरक्षण कायद्यात भेटला पाहिजे. नाहीतर मग समाजाचं असं मत आहे, आम्हाला पण हत्यारा द्या, आम्ही जाऊन त्याला घरात मारून टाकतो. नाहीतर त्याचा आधार कार्ड पब्लिश करा. बिहारमध्ये, पश्चिम बंगालमध्ये माझे सगळं कॉन्टॅक्ट आहे, मी तिकडे सांगतो सगळ्यांना. सगळ्या भटका समाज इंडियामध्ये तीस करोड आहे, कोण घेणार ही दखल?
अहो छत्तीस जिल्हे तीनशे चोपन्न तालुक्यापैकी आमचे सगळे लोक आहेत.
मॅडम, तुम्हाला आमची परत परत एक रिक्वेस्ट आहे, प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने चांगलं काम केलं. एका दिवसात आरोपीला शोधून काढलं, तो पळून चालला होता, त्याला शोधून काढलं आणि त्याला अरेस्ट केली.
नाही नाही प्रशासन
पण त्याचं आधार कार्ड अजून पब्लिश नाही, त्याचा फोटो बाहेर नाही. काय लावलं काय? म्हणजे तुम्हाला वरून कुणी काय ऑर्डर देतंय का? कोणता मंत्री किंवा कोणता आमदार खासदार बोलतोय का? तुम्हाला कोणी दाबतोय का?
अहो तो काय महाराष्ट्रातला आहे का? एपी बिहारचा माणूस जे ज्याने त्यांनी यायचं हजार ठिकाणी या एपी बिहार लोकांनी अशा गोष्टी करतात,
कोणी दाबता असेल तर ते सांगा ना मला.
मॅडम होय मॅडम, आता जो आपला काय कागद लागणार आहे सांगा.
एकदम नालायक गोष्ट करतात सर. हा
कागद काही के पडी कोण मनोज भाई यांना सांगा.
हा नाही नाही
हे
आ आ इवे इवे काही करू शकते
हा
हा काही बाल कल्याणवाळा हे रिपोर्ट को चुईन वन मदत लीन देवर आपण
कोणी. आ युवाना आपण काहीतरी किदो तो आ काही कोणी करतील म्हणा बालकल्याण मदत वसे आई
हो चालेल.
हा मदत विषय आहे ना इमार विषय काही कागद जे काही लगवारे कोण मनोज भाई कागद लीन दे परा.
आ आपण काही कागद
तुम्ही काय देणार मग
तर आम्ही ठराविक रक्कम आत्ता नाही सांगू शकत, पण एफ I R मेडिकल रिपोर्ट आहे एकशे चौसष्ट आता त्यांचे पॅरेंट्स आहेत कोर्टमध्ये, काही कुठलाही हे सगळे रिपोर्ट आम्ही डालसाला पाठवू आणि तिथून ती तुम्हाला रक्कम
त्यांनी
संजय भाई काय माहिती काय मदत बिदत जराशी थोडी बाजू बेला हा प्रकरण हे गंभीर इरमा
अनाऊन्स होईल की किती जे कलम लागले त्यानुसार ते सांगतील की किती ठराव.
ते अंदाज व्हायला पाहिजे
अगोदर सोक्ष मोक्ष लगावा परत देखावो.
तर आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करू की मुलांना किंवा पालकांना या जास्तीत जास्त रक्कम मिळावी यासाठी प्रयत्न करू.
ताई, तुम्हाला थोडीशी बी दया नाही का? अहो, काल तिचा बड्डे होता हो, वाढदिवस होता तिचा, माहिती का तुम्हाला?
अहो दया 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 नसती दादा तर आम्ही इथे आलो.
नाही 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 तुमचे आभार आहेत मॅडम.
ही मुलगी आमचीच आहे, फक्त तुमचीच नाही तर आमची पण मुलगी आहे.
आहे ना, आहे ना, खरं आहे.
आमचं पत्र आहे गाडगे साहेब, तिकडे पत्र द्या.
जेवढं दुःख तुम्हाला होतं आमच्या पण अंगावर काटा येतोय ही जेव्हा घटना घडते.
डेलिगेशन एक पत्र द्या. हे आमचं संवेदनशील. गाडगे साहेब द्या पत्र.
आरोपीला फाशी. काय चुकी होती त्या मुलीची?
सर्वांनी म्हातारा उभा बाजू उभे राहू. आज महाराष्ट्रातला कानोकोपऱ्यातला समाज.
ज्या हॉटेलमध्ये ज्या हॉटेलमध्ये हा विषय झालाय ज्या हॉटेलमध्ये हा विषय झालाय त्या हॉटेल मालकाची चौकशी केली का? त्या हॉटेल मालकाची चौकशी केली का? ते हॉटेल सील झाले का? ते हॉटेल सील झाले का? तो नक्की परप्रांतीय आहे का? तो आरोपी नक्की परप्रांतीय आहे का? मग त्याची आयडिया अजून आमच्या समोर का नाही? त्या आरोपीची आयडी कुठं आहे? त्या आरोपीचं नाव कुठं आहे? ते आरोपी नक्की कोण आहे? ह्या ह्या विषयाचा माग नक्की कुठल्या मोठ्या अधिकाऱ्याचा, राजकीय लोकांचा वगैरे कोणाचा हात आहे का? नक्की कोणाला तरी त्यांना वाचवायचं आहे का? हे शक्य नाही. आमचं गोसावी समाज याविषयी शांत बसणार नाही. जीव गेलं तर चालेल, आम्हाला पाणी पण नको आहे, काय पण नको आहे. आठ ते नऊ वर्षीय मुली आहेत आणि आज त्यांचं काय स्वप्न होतं? त्यांचं शिक्षणाचं स्वप्न, त्यांचं आई वडिलांचं स्वप्न, त्यांच्या स्वप्नावरती पाणी आणले. यावेळेला राज्य शासनाचं काय चाललं? राज्य शासन कुठं बसले? शासनाचं निरोप कुठं आहे? शासनाची लोक कुठं आहेत? कुठं तरी लग्न असू दे, कुठं तरी राजकीय लोकांचा कार्यक्रम असू दे, हजारो लोकांना गोळा होत्यात. आज राजकीय लोक कुठं आहेत? कुठं आहेत आज लोक? आज न्याय पाहिजे. लहान दोन मुले आहे, एक पण नाही, दोन मुलींवरती अत्याचार होतोय. अत्याचार होऊन त्यांचं निर्घृण खून केलं जातं, तरी त्या हॉटेल मालकाची चौकशी नाही, त्या हॉटेलला सील केलं नाही.
घेऊन यायला पाहिजे.
आरोपी अजून कोण आहे माहित नाही. आरोपी एकच आहे की आणि पाच सहा आहेत. दोन मुलींवरती अत्याचार झाला असताना शंभर टक्के आरोपी आणि कुठं आहेत? एक आरोपी तर नसणार. ह्या जे काही गोष्टी आहे त्यावर लवकरात लवकर प्रशासनाने विचार करावा आणि या गोष्टीवर हे जे केसेस आहे ते फास्टॅग कोर्सेसमध्ये जावे. उज्ज्वल उज्ज्वल निकम साहेबांना या गोष्टीसाठी नेमवावे व या विषयासाठी एस आय टी नेमवावी, सीबीआय चौकशी व्हावी. बाकीचं कोणतरी मिळतंय, कुठंतरी काहीतरी होते, त्यावेळेला एस आय टी जात्या, त्यावेळेला सीबीआय चौकशी होत्या. या वेळेला कुठं आहे सगळीजण, कुठं आहे राजकारण? आम्ही शांत बसणार नाही. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आमचे गोसावी समाजाचे अध्यक्ष स्वतः आलेले आहेत, त्यांनी पण निरोप दिलेले आहे. आज पाच वाजेपर्यंत आम्ही मुदत देत आहे, तोपर्यंत आम्हाला या विषयाची चौकशी पूर्ण आमच्या समोर आणावी व बाकीच्या आरोपींना अटक व्हावी, हे लवकरात लवकर चौकशी व्हावी. नाहीतर आम्ही उद्यापासून प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक राज्यात आंदोलन करणार. रास्ता रोको आंदोलन असेल किंवा बाकीचा सर्व गावबंदी, महाराष्ट्र बंदीचं पुकार देण्यात येईल. पाच नंतर पाचच्या अगोदर आम्हाला लवकरात लवकर आपली काय परिस्थिती आहे, आरोपींना कुठंपर्यंत आणले ते आम्हाला लवकरात लवकर कळवा. नाहीतर आम्ही गोसावी समाजाकडून भटके विमुक्त जाती जमाती उठून बसणार. आमचं रक्त सळसळते, आमचं जीव जरी गेलं तरी या दोन आमच्या मुलींना, आमच्या बहिणींना हे न्याय मिळूपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
या गोष्टीचा जाहीर निषेध झाला पाहिजे.
अहो आम्ही अहो एक मिनिट एक मिनिट संजयजी, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट संजयजी, तुम्ही इथं आज भटके विमुक्त जाती जमातीला न्याय मिळवण्यासाठी तुम्ही आंदोलन करत आहात, त्याबद्दल सर्वजण आम्ही रक्तानं आभारी आहे, हृदयानं आभारी आहे.
आम्ही रस्त्यावर आलो मग पोलिसांना असं करायला नाही, नाही, आम्ही
पण आम्ही स्वतःचा जीव जाऊस पत्र इथं थांबणार आहे. आणि तुम्ही हे आंदोलन करत असताना तुम्ही न्याय तुम्ही न्याय मिळवून देण्यासाठी इथं थांबलाय. तुम्ही तुम्ही ऐका, तुम्ही तुम्ही न्याय मिळवून देण्यासाठी इथं थांबलाय आणि तुम्ही स्वतःहून थांबा असं सांगू शकत सांगू नका. तुम्ही न्यायासाठी बसलाय. आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.
मला अक्षयनं फोन केला तो
करण्याची घटना घडली, त्यांना त्यांची हत्या सुद्धा केली. काय
खरं म्हणजे ही अतिशय खळबळजनक, संताप आणि चीड व्यक्त करणारी घटना आहे. आपल्या उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये किंवा पुणे जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या निंदन किंवा अशा प्रकारच्या घाणेरडे प्रकार आपल्या परिसरामध्ये कधी झालेले मला आठवत नाही. गुन्हे होतात, गुन्हेगारी आहे, परंतु लहान मुलींवर अत्याचार करून त्यांचा खून करणं हे आपल्या भागाला शोभणारी गोष्ट नाही आहे. मला आठवतं आहे की आता जरी औद्योगिकरण वाढलं आहे, परराज्यातून खूप मोठ्या प्रमाणात इथं लोकांचे स्थलांतर होत आहेत, त्यांच्याकडनं गुन्हे होत आहेत. चाकण परिसरामध्ये, राजगुरुनगर परिसरामध्ये पोलीस त्यांच्या परीनं प्रयत्न करत आहे, पण आम्हीसुद्धा एक जागरूक नागरिक म्हणून कुठंतरी ह्या गोष्टीवर आळा घातला पाहिजे. आळा घातला पाहिजे इन the sense आपल्याकडं येणारे भाडेकरू हे त्यांची तपासणी करून पोलिसांच्या माध्यमातून त्यांचं व्हेरिफिकेशन करून त्यांना राहायला जागा देणं, अशा प्रकारच्या गोष्टी आपण पाळत नाहीत. परिणामी अशा प्रकारचे गुन्हे होत आहेत. आता हे जे झालं आहे हे अतिशय संतापजनक घटना आहे. सगळ्या महाराष्ट्राला कुठेतरी विचार करायला लावणारी घटना आहे. सरकार त्यांच्या परीनं कायदे बनवत आहेत, कायद्याची अंमलबजावणी होत असते, परंतु ज्याचा जीव जातो त्याच्या घरातल्या लोकांचं नुकसान हे आयुष्यभराचं होतं. आता ह्या दोन चिमुकल्या मुली, त्यांनी काय केलं? काहीच नाही. त्यांची काही चूक नसताना त्यांना अशा प्रकारे त्या कुटुंबाला, हातावर पोट असणाऱ्या कुटुंबाला कुठंतरी अशा वाईट घटनेच्या सामोरं जावं लागतं आहे. मी उद्या परवा दोन दिवसामध्ये माननीय मुख्यमंत्री आणि एकनाथभाई शिंदे, अजितदादा यांच्या यांना प्रत्यक्ष भेटून ह्या घटनेचा पाठपुरावा करून लवकरात लवकर यांना न्याय मिळेल आणि काहीतरी मदत सरकारच्या माध्यमातून किंवा विशेष करून आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून त्यांना आर्थिक मदत कशी पोचवता येईल अशा प्रकारचा मी प्रयत्न करतो.
दादा, खरं तर अशा घटना घडत आहेत आणि पोलिसांकडून ह्या गोष्टीचं रेकॉर्ड असणं गरजेचं आहे. बाहेरची मजुरी तर काम करतात, त्यासाठी काय करणं गरजेचं आहे?
काय झालं आहे? नाही नाही काय होतं की लोकसंख्या वाढली आहे. पोलिसांकडनं ले रेकॉर्ड कसं, जर तुम्ही पोलिसांकडे जाऊन रिपोर्ट करा असं केलं तरच ना पोलिसांकडे रेकॉर्ड राहील. पोलीस स्वतःहून प्रत्येक घरामध्ये जाऊन तरी चौकशी करू शकत नाही की कोण राहते कोण नाही राहत. लोकसंख्या वाढलेली आहे. खेड आणि चाकण शहरामध्ये या गोष्टी पॉसिबलच नाही आहे.
पण ते करणं गरजेचं आहे भविष्यामध्ये.
पण नागरिकांनीसुद्धा, घरमालकांनीसुद्धा तेवढं सहकार्य करणं गरजेचं आहे. पोलीस करतीलच त्यांच्या परीनं. ते सुद्धा गृह खात्याला आम्ही सांगायचं विनंती करू मुख्यमंत्र्यांना की गृह खात्याला अशा सूचना द्या की जिथं रोजगार वाढला आहे, जिथं औद्योगिकरण आहे, अशा ठिकाणी अशा गोष्टी पोलिसांनी स्वतःहून कराव्यात. परंतु आता इतकी मोठी घरं आहेत की इतकी लोकसंख्या आहे. चाकणमध्ये जर बघायला गेलं तर सव्वीस हजार प्रॉपर्टीज आहेत. सव्वीस हजार घरामध्ये कोण जाणार पोलीस? तेवढा फोर्स, तेवढं मॅनपॉवर पोलिसांकडे नाही आहे. जर घर मालकानं स्वतःहून भाडेकरूला ठेवताना त्यांचे कर्तव्य आणि कायद्यामध्ये तसा उल्लेख आहे, कायद्यानं बंधनकारक आहे, ह्या गोष्टी आपण पाळत नाही नागरिक म्हणून.
इतर प्रतिनिधी कोणीच भेटीस आलं नाही असा त्यांचा नातेवाईकांचा आरोप आहे. तुम्ही आलात, मात्र अजूनही कोणी मुख्य प्रतिनिधी अथवा अजून कोणी मंत्री किंवा असं कोणी भेटलं नाही.
आता हो, त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. मला वाटतं नीलमताई आता येत आहेत सभापती.
रेखाताई, रेखाताई.
आता मीडियाला मला काय.
नाही, नाही, तीन चारच जण आहेत.
झालं झालं सगळे.
स्वतः इतका संघर्ष केलेला आहे ज्योतिताईंनी. नाही, आवश्यक होतं. काल मला विजयाताई बोलल्या होत्या की ते जेवत नाहीयेत. म्हटलं असं नाहीये, शेवटी जीवन जगण्यासाठी चार घास पोटात गेले तर माणूस एक पाऊल पुढे टाकतो. त्याच्यामुळे दुःख तर ते आपण आईचं दुःख तर पराकोटीचं असतं. आपण
आवाज नाही ना, ते डिवाइस काढ. विजय खाली बसा, विजय खाली बसा, पलीकडून जा, पलीकडून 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 जा, पलीकडून जा, विजय पलीकडून जा. ए रोहिदास, ताई इकडे, ताई इकडे बघा, इकडे बघा, इकडे ताई इकडे बघा, ताई इकडे बघा, इकडे बघा. ए रोहिदास इकडे, रोहिदास इकडे, इकडून ये रोहिदास, रोहिदास इकडे, ताई इकडे बघा, इकडे बघा, ताई इकडून बघा, इकडून बघा, इकडे बघा, ताई इकडून बघा. तुम्ही पलीकडे जा, पलीकडे जा, पलीकडे जा. रोहिदास खाली बसा, रोहिदास. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, लोकराजा छत्रपती.
त्यांच्याबरोबर मी आणि सन्माननीय आपले माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी पोलिसांकडून माहिती घेतली. याच्या अगोदरसुद्धा एस पी पंकज देशमुख यांच्याशी मी कालही फोनवर बोलले होते, आजही बोलले आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांचे जे सगळे बळी गेलेल्या मुलींचे जे रिपोर्ट आहेत सगळे, त्या रिपोर्टच्या आधाराने जी जी आवश्यक कलमं आहेत ती लावली गेलेली आहेत. परंतु मूळ मुद्दा असा आहे की मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न आलेला आहे समोर, तर तो अनेक ठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपात आपल्याला दिसतोय. कुठे बसमधून जात असताना मुलींची छेडछाड होते, तर कुठे दुर्दैवाने स्वतः रक्षक असलेलेच पोलिसांनी छेडछाडीचं सुद्धा उदाहरण झालेलं आहे. त्याच्याबद्दलही मी पुणे ग्रामीण पोलिसांशी संवाद साधलेला आहे. आणि आत्तासुद्धा या केसच्या संदर्भामध्ये मनोधैर्य योजनेच्या मार्फत वीस लाखापर्यंतची जी मदत कुटुंबांना मिळते तशी या कुटुंबांना चाळीस लाख मदत सरकारकडून मिळेल. परंतु कुठल्याही पद्धतीने माणसाचे जीव परत येत नाही ही वस्तुस्थिती आहे. या संदर्भातलं मूळ कारण जे आहे ते मूळ कारणामध्ये गेल्या काही वर्षांच्या मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये
चांगल्या प्रकारचा हॉटेल व्यवसाय जसा आहे तसं मोठ्या प्रमाणात मद्य विक्री, आणखीन या स्वरूपाची सुद्धा दुकानं, आणखीन बार्स अनेक ठिकाणी झालेले आहेत. आणि त्या ठिका तिथे आपण पाहिलं, मी स्वतःही मागणी केली होती दोन हजार आठपासून आणि कैलासवासी सुरेश गोरे यांनीही या संदर्भात विधिमंडळात आवाज उठवलेला होता. आणि तो म्हणजे जे परप्रांतीय येत आहेत त्या परप्रांतीयांच्यापैकी जे सरळ मार्गाने व्यवसायासाठी आलेले आहेत त्यांची सुद्धा नोंद असली पाहिजे की ते कुठल्या जिल्ह्यातून आलेत, कुठल्या राज्यातून आलेले आहेत. काही राज्यातले काही जिल्हे हे मुलींच्या व्यापारासाठी आणि मुलींच्या शोषणासाठी म्हणून खूप प्रसिद्ध आहेत. त्या ठिकाणची काही जवळीक असलेले लोक असतील तर त्यांची नोंदणी झाली पाहिजे, हे कुठून आलेले आहेत. आधार कार्ड सुद्धा नवी बनवली जातात, मूळची आधार कार्ड काय आहे ती तपासली गेली पाहिजेत. आणि इतकंच नव्हे तर परप्रांतीयांच्यापैकी कोणाची ज्यांची काही हिस्ट्री असेल तिकडच्या जिल्ह्यामध्ये त्याचा शोध काढून त्याची सुद्धा नोंदवही इथे असली पाहिजे, हे आवश्यक आहे. यासारखे मुद्दे नक्की मला खात्री आहे की सरकार त्याबद्दलच्या नोंदी सुरू केल्या होत्या, परत त्या सुरू करण्यामध्ये येतील. पण माझी सगळ्या ग्रामपंचायत आणि सर्व ग्रामस्थांना मनापासून एक विनंती आहे की ज्यावेळेला आपण भाडेकरू ठेवतो त्यावेळेला शक्य तेवढं त्याचं व्हेरिफिकेशन करणं हे आवश्यक जसं आहे, तसेच या प्रवृत्तीचे जे आरोपी आहेत त्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही आमची स्वतःची भूमिका आहे. मी इथे सांगू इच्छिते की अनेक केसेसमध्ये जिथे जिथे मी काम केलं त्या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि आमच्या इथल्या सगळ्या स्थानिक महिला कार्यकर्त्यांच्या प्रयत्नातून आणि न्यायदेवतेच्या माहितीतून न्यायदेवतेनी त्यांना तीन तीन वेळच्या जन्मठेपी दिलेल्या आहेत. तर काही केसेसमध्ये निर्भयासारख्या केसमध्ये फाशीची शिक्षा सुद्धा दिलेली आहे आणि फाशीची शिक्षा होऊन ती कुठल्याही परिस्थितीत रद्द न होता त्यांना अजून कडक शासन अशा प्रवृत्तीच्या लोकांना झालं पाहिजे आणि ते लवकरात लवकर हे खटले निकालात निघाले पाहिजेत, अशीच आमची भूमिका आहे. जो समाजाची त्यांची मागणी आहे गोसावी समाजाची की त्याला एस सीमध्ये समाविष्ट करा, हा संपूर्ण विषय सन्माननीय मुख्यमंत्री, सुप्रीम कोर्ट यांच्या अखत्यारीमध्ये आहे, परंतु भावना समाजाच्या मी तिथपर्यंत नक्की पोचवीन आणि कन्व्हिक्शनपर्यंत, दोषसिद्धी होईपर्यंत आम्ही सगळेजण बरोबर असू. तुमच्यापैकी काही जे जुने पत्रकार आहेत त्यांच्या लक्षात असेल की दोन अल्पवयीन मुलींना पश्चिम बंगालमध्ये नेऊन विकण्यात आलं होतं. त्याच्यामध्ये सन्माननीय विजयाताई शिंदे यांनी स्वतः साक्ष दिली होती कोर्टात. आम्ही स्त्री आधार केंद्रातर्फे फॉलोअप केला होता आणि नांगरे पाटील ज्याला पुणे जिल्ह्याचे एस पी होते त्यांनी पोलिसांचं एक पथक पाठवून तिथपर्यंत जेव्हा गावी जाऊन शोधलं त्यावेळेला त्या मुली जिवंत सापडलेल्या होत्या आणि नंतर कोर्टात ती केस उभी राहिली होती. त्यामुळे आपला हा जो भाग कल्याण मुंबई याच्याशी निगडीत आहे, जसं जुन्नर, खेड, आंबेगाव या ठिकाणचे असे आपल्याला पाहिलं मध्यंतरी की मुंबईतले आणि इतर भागातले सुद्धा तडीपार लोक हे या ठिकाणी पुनर्वसित झालेले आहे. ते पुनर्वसित झालेले आहे का त्यांनी स्वतःचे अड्डे बदललेले आहेत त्याचा शोध घेणं हे सगळं पोलिसांचं काम आहे. परंतु या केसमध्ये तरी असं दिसतंय की पोलिसांनी त्याच्यामध्ये ताबडतोब तपास केला. किंबहुना लोणावळ्याची कुमार रिसॉर्टमधली घटना आठवत असेल की त्याच ठिकाणी ती प्रेतं पुरली होती. तसं बाकी सगळीकडे लोक जरी गुमराह करायचा प्रयत्न आरोपीने केला तरी त्याला काही फायदा झाला नाही. आरोपीपर्यंत पोलीस पोचलेलेच आहेत आणि याच्यामध्ये सर्व रिपोर्ट्स आल्यावरती शिक्षा जशी होईल तशी सकृत दर्शनी या दोन्ही मुलींवरचा जीव त्या त्यांनी घेतलेला आहे त्या खुनाच्या आरोपामध्ये आणि एका मुलीवरती अत्याचाराच्या संदर्भामध्ये त्याला कडकात कडक शिक्षा होईल असा आम्ही स्वतः प्रयत्न करणार आहे. आणि उपसभापती या नात्याने, शिवसेनेची नेता या नात्याने, स्त्री आधार केंद्राचे अध्यक्ष या नात्याने, पण त्याचबरोबर या राजगुरुनगर, खेड जुन्नर, आंबेगावमधली एक तुमची कार्यकर्ती या नात्याने मी सगळ्या तुमच्यासोबत आहे.
खरं तर या कुटुंबाला काय आर्थिक
नाही, आवश्यक होतं. काल मला विजयाताई बोलल्या होत्या की ते जेवत नाहीयेत. म्हटलं असं नाहीये, शेवटी जीवन जगण्यासाठी चार तास पोटात गेले तर माणूस एक पाऊल पुढे टाकतो. त्याच्यामुळे दुःख तर ते आपण आईचं दुःख तर पराकोटीचं असतं. आपण
सर्वात प्रथम मी हे सगळं श्रेय हे लढाईचं मीडियाला देतो. कारण मीडियामुळे हे श्रेय हे मागण्या पूर्ण झाल्या. मीडिया जर लोकशाहीमध्ये या गरीब परिवारासोबत उभी राहिली नसती तर हे प्रश्न सुटले नसते. त्याबद्दल मीडियाचे अभिनंदन. मीडियामुळं माननीय उपसभापतींसोबत आमची मिटिंग झाली. आदरणीय उपसभापती मॅडमनी म्हण सोबत आम्ही तीन मुद्दे ठेवले. पहिली मुद्दे आमचा होता की जो पीडित परिवार आहे त्याच्यावर रेप, ज्या परिवाराच्या लेकरांवर रेप झालेला आहे त्या आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये द्यावं. मॅडमनी ती मागणी पूर्ण केली. फास्ट ट्रॅक कोर्ट आणि वकील, सरकारी वकील त्यांनी दिलेला आहे. फास्ट ट्रॅक कोर्ट त्यांनी नियोजन केलेलं आहे. दुसरी मागणी आहे की या पीडित कुटुंबाला सरकारमार्फत काही योजनांचा लाभ भेटला पाहिजे, पन्नास पन्नास लाख रुपये भेटले पाहिजेत. तर त्यांनी मुख्यमंत्री सहायता निधी आणि इतर माग योजना त्यांनी दिल्या. ग्रामपंचायतीमार्फत घर देण्याचं नियोजन केलं, त्याच्या शौ शौचालय देण्याचं नियोजन केलेलं आहे. इतरही मागण्या त्यांनी पूर्ण केलेल्या आहेत. मॅडमनी व्यक्तिशः आदरणीय मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेबांना त्यांनी कॉल केलेला आहे, मेसेज केलेला आहे. दोन दिवसानंतर परत फडणवीस साहेबांसोबत मंत्रालयात मिटिंग होणार आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये आमची तिसरी मागणी सातत्याने होत होती की महाराष्ट्रात भटक्यामुक्त समाजावर सतत अन्याय अत्याचार होत असतो, मग हा प्रश्न सोडवणार कसा? तर हा प्रश्न असा सोडवा की यांना संरक्षण कायदा द्या, त्यासाठी एखादी समिती नेमा. म्हणून हा प्रश्न मोठा प्रश्न आहे. तर मॅडमनी म्हणलं की ते अखत्यारीत माझ्या अंडरमध्ये नाही, ते मंत्रालयाच्या अंडरमध्ये आहे, त्याच्यासोबत आपण बसून चर्चा करूया आदरणीय मुख्यमंत्रीसोबत. तर ह्या तीन मागण्या सोबत घेऊन आम्ही मिटिंग झाली आणि आमच्या मागण्या त्यांनी पूर्ण केल्या. त्यामुळे आज आम्ही उपोषण इथं थांबवलं. या मागणी पूर्ण करण्यासाठी इथल्या समाजाने, इथल्या जनतेने, मग त्याच्यात गोसावी समाज आहे, भटक्यामुक्त जाती जनजाती समाज आहे, खेड तालुक्यामधील समाज आहे आणि महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील महाराष्ट्रीयन नागरिक उपस्थित होते आणि मीडियाही उपस्थित होते. मग पोलीस प्रशासनाने ह्या का लढाईला साथ दिलं. तहसीलदार मॅडमनीही आमच्या काही मागण्या होत्या त्या पूर्ण केल्या. या लढाईमध्ये आमचे जे बांधव होते, गोसावी समाजाचे अध्यक्ष होते, त्याच्यासोबत पीडित कुटुंब मकवाने परिवार होतं, ते त्यांनी त्यांचे प्रश्न त्यांच्यासोबत मांडले. मॅडमला वेदना झाल्या, मॅडमनीही ते प्रश्न सोडवलेले आहेत, त्याबद्दल मॅडमचं धन्यवाद.
अ, काही आर्थिक मदतीचं आश्वासन दिले का आता शासकीय मदतीचं?
हा, शासकीय मदत त्यांनी मुख्यमंत्री सहायता निधी अंतर्गत उद्या परवा त्यांना मदत पोहोचवणार आहे पीडित परिवाराला. तर तो फॉर्म भरायचा, तो फॉर्म भरून दिला की त्यांना मदत पोहोचून जाईल.
राजगुरुनगर शहरात ही जी घटना घडली याचा आम्ही ग्रामपंचायत सातकर स्थळ पहिल्यांदा तीव्र निषेध करतो. सुनीलला आम्ही आमच्याकडे तो हंगामी सफाई कर्मचारी होता, त्याला ग्रामपंचायतच्या मार्फत कायमस्वरूपी नोकरी देण्यात येईल आणि त्याला राहण्याचे पक्के घर आणि त्याच्या मुलांचं भविष्यातील आठवीपर्यंत सर्व शिक्षणाचा खर्च ग्रामपंचायत करील. याशिवाय त्याच्या मिसेसची म्हणजे सीमा यांची जर इच्छा असेल तर त्यांनाही आम्ही ग्रामपंचायतमध्ये हंगामी नोकरी देण्यास तयार आहे.